श्री स्वामी समर्थ. पंचांगणातील 3.5 मुहूर्तापैकी एक तिथी म्हणजे अक्षय तृतीया. हा हिंदूंसाठी खूप पवित्र असा दिवस आहे. अक्षय तृतीया हिंदू दिनदर्शिकेतील वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी साजरा केला जातो. शुक्ल पक्ष म्हणजे अमावस्येनंतरचे 15 दिवस, ज्यामध्ये चंद्र उगवतो. अक्षय तृतीया फक्त शुक्ल पक्षात येते. याला अखाजी तीज असेही म्हणतात. अक्षय तृतीयेचा अर्थ म्हणजे अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही. म्हणूनच असे म्हटले जाते की अक्षय तृतीया ही अशी तारीख आहे, या तिथीच्या दिवशी जी दिवशी सौभाग्य आणि शुभ फळे कधीही कमी होत नाही. या दिवशी केलेले काम माणसाच्या जीवनात कधीही न संपणारे शुभ परिणाम प्रदान करते. म्हणूनच असे म्हटले जाते की या दिवशी व्यक्ती जे काही पुण्यकर्म आणि दान करतो त्याला भरपूर शुभ फळे मिळतात आणि शुभ परिणामांचा प्रभाव कधीही संपत नाही. हा दिवस स्वयंपाकघर आणि अन्नाची देवी आई अन्नपूर्णा यांचा वाढदिवस देखील मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा केली जाते आणि भांडार भरवलेले साहित्य देवीला अर्पण केले जाते, आशीर्वाद मागितला जातो. अन्नपूर्णाची पूजा केल्याने स्वयंपाकघर आणि जेवणाची चव वाढते. अक्षय तृतीयेच्या दिवशीच महर्षी वेदव्यास यांनी महाभारत लिहायला सुरुवात केली. या दिवशी महाभारतातील युधिष्ठिरला अक्षय पात्र मिळाले. अक्षय पात्राची आख्यायिका अशी होती की त्यातील जेवण कधीच संपत नव्हते. याद्वारे युधिष्ठिर आपल्या राज्यातील गरीब आणि भुकेल्या लोकांना अन्न देऊन मदत करत असे. अक्षय तृतीया मुहूर्त म्हणजे काय की त्या दिवशी आपल्याला वेगवेगळी अशी शुभ वेळेस काढण्याची गरज पडत नाही. संपूर्ण दिवस शुभ असतो आणि त्यामुळेच आपल्याला जर काही खरेदी करायची असेल किंवा काही शुभ कार्य करायचं असेल, लग्न कार्य करायचं असेल तर ते आपण या दिवशी कोणत्याही वेळेत करू शकतो. आणि अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी मधला संपूर्ण एक असा मुहूर्त आहे. अक्षय तृतीयेचा दिवस संपत्तीची देवी माता लक्ष्मीचा दिवस आहे. हे अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि या दिवशी आपण जर काही वस्तू खरेदी केल्या किंवा मग काही गोष्टींमध्ये आपली इन्व्हेस्टमेंट केली तर ती वस्तू असेल किंवा ती वस्तूची जी काही किंमत असेल त्यामध्ये कधीही क्षय होत नाही, कधीही आपल्याकडनं ती संपत नाही, तिचा क्षय हा कधीच होत नाही. अक्षय पटीने वाढत राहते किंवा जी वस्तू आपण कधी थोड्या प्रमाणात होईना अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी केली तर तिच्यामध्ये दिवसेंदिवस कित्येक पटीने वाढ होत असते. त्याचबरोबर दान करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व आहे आणि या गोष्टी आपण या दिवशी केल्या तर आपल्याला त्याचा उत्तम फळसुद्धा मिळत असते. अक्षय तृतीयेचा दिवस प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सौभाग्य वाढवण्याचं काम करतो.
तिला अक्षय तृतीया असं म्हटलं जातं किंवा अक्षय तृतीया त्या दिवशी साजरी केली जाते. यंदा बुधवार 30 एप्रिल 2025 रोजी हा दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. या दिवशी लग्न, गृहप्रवेश, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा कोणत्याही नवीन कामासाठी अत्यंत लाभदायी असा मानला जातो. पारंपरिकरित्या हा दिवस खूपच शुभ ओळखला जातो. या दिवशी सोने किंवा चांदी खरेदी करण्याची प्रथा आहे, परंतु जर आपल्याला ते परवडत नसेल तर काळजी करू नका. तुम्ही ज्योतिषशास्त्रानुसार पुढील काही वस्तू खरेदी केल्यास घरामध्ये सुख समृद्धी लाभू शकते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन त्या निमित्ताने देखील होऊ शकेल. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी टिकून राहावी असे प्रत्येक माणसाची इच्छा असते. तर बघूयात पहिली वस्तू कोणती आहे. पहिली वस्तू आहे ते म्हणजे कापूस. जर तुमचे बजेट फारच कमी असेल, तुम्हाला महागड्या वस्तू परवडत नसेल तर या दिवशी कापूस जरूर खरेदी करा, ते शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेला कापूस खरेदी केल्यामुळे जीवनामध्ये शांती मिळते आणि घरामध्ये संपत्ती वाढते. तर कापूस अत्यंत उपयोगी अशी वस्तू आहे आणि सोन्याहून मौल्यवान अशी वस्तू आपण अक्षय तृतीयेला अगदी खिशाला परवडणारी म्हणून देखील खरेदी करू शकतो. तर या कापसाचा उपयोग तुम्हाला माहीत आहे, वाती बनवण्यासाठी होतो. देवपूजेमध्ये तुम्ही या कापसाचा वापर नक्की करत असतात. पूजेमध्ये इतर काही साहित्यसुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता, पण कापसाला अनन्यसाधारण महत्त्व या दिवशी आहे. त्यानंतरची दुसरी वस्तू आपण यामध्ये पदार्थ म्हणू शकतो, ते आहे त्याला मीठ म्हणतात. जे सेंधव मीठ असतं किंवा खडे मीठ असतं, ह्या दिवशी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. उपवासाच्या पदार्थांमध्ये हे मीठ वाढतं आणि त्याचबरोबर रोजच्या जेवणाची चवसुद्धा ह्या मिठाने वाढत असते. आपल्याला पांढऱ्या मिठापेक्षा देखील थोडंसं वेगळं जे गुलाबी रंगाचं मीठ असतं तर ते तुम्हाला खरेदी करायचं आहे, ज्याला सेंधव मीठ म्हणतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी हे मीठ खरेदी केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सदैव माता लक्ष्मी प्रसन्न राहील. मिठाची उत्पत्ती ही समुद्र मंथनाच्या मधून झालेली होती आणि त्यामुळेच मिठाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. मिठामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करत असतात. मीठ खरेदी केल्यामुळे घरामध्ये कधीच पैशांच्या अडचणी येत नाही. तुम्ही हे खरेदी केलं तरी तुम्हाला याचे खूप चांगले परिणाम जे आहेत तर ते बघायला मिळतील. ते खरेदी केल्यानंतर तुम्ही ते एखाद्या मातीच्या भांड्यात म्हणा किंवा काचेच्या भांड्यामध्ये तुम्हाला ते ठेवायचं आहे, त्याची पूजा करायची आहे आणि नंतर ते तुम्ही स्वयंपाकघरामध्ये वापरू शकता. बरेच जण मिठाचा दिवा सुद्धा या दिवशी पूजेमध्ये लावतात, तर तुम्हाला तो लावायचा असेल तोही तुम्ही लावू शकतात. मी तुम्हाला नंतर पाण्यामध्ये हे जे मीठ आहे तर ते तुम्हाला सोडून द्यायचं आहे.
अशा प्रकारे तुमचं एक दीपदान सुद्धा होईल आणि मिठाचं दीपदान केल्यामुळे घरामधील वाईट शक्ती ज्या आहेत तर त्या नष्ट होत असतात आणि त्याचबरोबर घरामध्ये पैशांच्या कधीच अडचणी ज्या आहेत तर त्या येत नाही. मिठाच्या दिव्यामध्ये नैसर्गिकरित्या हे मीठ तयार केलेलं असतं आणि ते भूगर्भामधून तयार झालेलं असतं, त्यामुळेच त्यामध्ये जे काही पंचतत्व असतात तर ते तयार असतात. मीठ हे खारटपणा, रक्तदाब नियंत्रण ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, त्यामुळे तुम्ही या दिवशी मिठाची खरेदी नक्कीच करू शकता. त्यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे आपल्याला या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा जो एकत्रित फोटो असतो त्याची खरेदी करायची आहे. या दिवशी चुकूनही माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची सेपरेट पूजा करू नये आणि एकत्रित असणारा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा फोटो हा आपल्या घरामध्ये नेहमी असावा, त्यामुळे त्याची खरेदी तुम्ही करू शकता. अगदी तुम्ही अगोदर जरी हा फोटो घरामध्ये आणला आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही त्याची खरेदी केली तरीही चालेल. तुम्ही नक्कीच हा फोटो आपल्या घरामध्ये मूर्ती असेल, फोटो असेल, खरेदी करा. त्यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे अन्नपूर्णा मातेची मूर्ती. प्रत्येक देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असणं हे खूप गरजेचं आहे. अन्नपूर्णा देवी आपल्या घरातील अन्नाचा साठा टिकवून ठेवण्याचं काम करत असते आणि या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सुद्धा जर तुमच्याकडे नसेल मूर्ती तर त्याची प्राणप्रतिष्ठा तुम्ही केलं तर नक्कीच याचे चांगले फळ तुम्हाला मिळेल. नक्की तुम्ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती खरेदी करा. अगोदर खरेदी केली तरीही चालेल आणि या दिवशी तुम्ही त्याची प्राणप्रतिष्ठा करू शकता. त्यानंतर पुढची मूर्ती आहे ते म्हणजे लक्ष्मी मातेची. या दिवशी तुम्ही लक्ष्मीच्या मूर्तीची खरेदी सुद्धा करू शकता. त्याचबरोबर पुढचे जी वस्तू आहे ते म्हणजे कवड्या. पिवळ्या कवड्या असेल किंवा पांढऱ्या कवड्या असेल ज्या समुद्र मंथनामधून तयार झालेल्या आहे आणि त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, तर ह्या कवड्यांची जी खरेदी आहे तर तुम्ही या दिवशी नक्कीच खरेदी करू शकता. त्यानंतर पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे कमळगट्ट्याची जी माळ असते, जी कमळाच्या बियांपासून तयार केलेली असते, जी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असते, कारण माता लक्ष्मी कमळामध्ये स्वतः निवास करत असतात आणि ही माळ आपण खरेदी केल्यामुळे माता लक्ष्मी अनन्यसाधारण प्रसन्न आपल्यावरती होत असते. तुम्ही नक्कीच कमळगट्ट्याची जी माळ आहे तर ती खरेदी करा. माळ खरेदी करणं शक्य नसेल तर मण्यांची खरेदी तुम्ही करू शकता. त्यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे झाडू. झाडूची खरेदी सुद्धा तुम्ही या दिवशी नक्कीच करू शकता. ही झाडूची खरेदी केल्यामुळे घरामध्ये कधीच पैशांची कमतरता भासणार नाही आणि त्याचबरोबर झाडूमध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करत असतात, सर्वांनाच माहीत आहे. पुढची वस्तू आहे ते म्हणजे धने. या दिवशी तुम्ही धन्यांची जर खरेदी केली तर घरामध्ये आपलं जे धनधान्य आहे तर ते नेहमी बरकत त्यामध्ये राहील. त्यामुळे ह्या सर्व वस्तूंची तुम्ही खरेदी करण्याचा प्रयत्न करा. यापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता किंवा अगोदर खरेदी करून तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी त्याची पूजा करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत, सोन्या चांदीऐवजी ह्या ज्या मौल्यवान वस्तू आहेत तर त्याची तुम्हाला खरेदी करायची आहे, तरच तुम्हाला माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.